अ, आज या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे मनसेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघंही पक्षप्रमुख आज एका ठिकाणी या एकत्र छताखाली येत आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे आम्ही आज मराठी माणसांसाठी उभं राहिलेलो आहे. जो मराठीचा लढा आहे तो शेवटी सबंध महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधूच हा लढू शकतात. ह्याच्या आधी उद्धव अ, ह्याच्या आधी बाळासाहेब ठाकरे होते, ज्यांनी भूमिपुत्रांसाठी, महाराष्ट्रातल्या भूमीच्या पुत्रांसाठी हा मराठीचा लढा लढला होता. आणि आता पुन्हा त्याचीच पुनरा पुनरावृत्ती म्हणू शकतो आपण की अ, दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आज इथे कुठलाही राजकीय विषय नाहीये, पण नक्कीच आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आहोत आणि ह्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाला मी आज ही साद घालते, एक भावनिक साद म्हणू शकता तुम्ही, की मराठी माणसांनी मराठी माणसासाठी महाराष्ट्रात नक्कीच उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी ह्या सभेला प्रतिसाद देऊन इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करते.
इतर भारतीय व्यक्तीबद्दल काय सांगितलं? हिंदीमध्ये बोलतात.
आमचा हिंदी भाषेला विरोध हा कधीच नाहीये किंवा हिंदी भाषेला विरोध करण्याचा इथे कुठे प्रश्नच येत नाही. आमचं मराठीला प्राधान्य देणं हाच एकमेव हेतू आहे. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठीला प्राधान्य दिलंच पाहिजे. आज आपण बघतोय की सबंध भारतातून मुंबईमध्ये लोक इथे शिकण्यासाठी किंवा कमवण्यासाठी येतात, मग त्या लोकांना मराठीची सक्ती न करण्यापेक्षा हिंदीची सक्ती ही आमच्या मुलांवर केली जाते, याच्यासाठी आमचा विरोध आहे. आम्ही कुठल्याही भाषेच्या, धर्माच्या किंवा पंथाच्या विरोधात नाही. आमचा लढा हा आमच्या मराठीसाठी आहे. आमच्या मराठीला प्राधान्य द्यावं एवढाच आमचा एक हेतू आहे.
बंधू आज एकत्र येणार आहेत, त्याचा विशेष आनंद जो लोकांमध्ये पाहायला मिळतो.
आहेच दिसतोय की ठाकरे परिवाराच्या बद्दल महाराष्ट्राचं जे प्रेम आहे, हे प्रेम आज आपल्याला दिसतंय.
विरोधक म्हणतात ठाकरे ब्रँड संपलाय, एकत्र आले.
विरोधक काय म्हणतात याला मी काय महत्व देत नाहीये. विरोधकांनी इथे येऊन बघावं, ठाकरे ब्रँड काय आहे तो इथे येऊन बघावं.
असं कळतं की दोनच भाषण होणार आहे उद्धव ठाकरे.
मला माहित नाही, मी नियोजनाचा त्या नियोजनाचा भाग नाही, पण मला एक गोष्ट नक्की माहिती आहे की जे काही होईल ते अप्रतिम होईल.
परंतु सुधीर सुधीर भाऊ असं म्हणतात की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकच पक्ष स्थापन करावा आणि राजकारण करावं म्हणून.
सुधीर भाऊंच्या सल्ल्याने राजकारण चालत नाही ना.
अलग तरीके से उसके जिनके जो मन होठों पे था, जो मन में था, वो होठों पे आ गया.
अठारह साल बाद दोनों एक साथ आ रहे हैं, इस पे क्या कहना है?
बहुत अच्छी बात है और सिर्फ आज एक साथ एक व्यासपीठ पे नहीं आ रहे, एक मुद्दे को लेकर आ रहे, ये बहुत अहम बात है और मुझे लगता है यही महाराष्ट्र के लिए सामाजिक और राजनीतिक एक नांदी होगी.
माणूससाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि हा प्रदेशसाठी हे अभिमानाची बात आहे आणि ते लोक बरोबर येत आहे ना, ते आमच्यासाठी चांगलं आहे.
आणि जय गुजरात बद्दल काय सांगायचं? जय गुजरात बद्दल काय?
जय गुजरात, आता मी काय बोलू, ते पॉलिटिशियन पॉलिटिशियन आहे है ना, त्याला त्यांच्या काय युती आहे त्यांच्या बरोबर, त्याला हे बोलायला लागेल है ना. ते अमित शहाच्या समोर ते काय जय गुजरात नाही बोलू शकत असं आहे नाही है ना. तर त्यांना त्यांच्या बरोबर चालायचं आहे, त्यांच्या बरोबर जायचं आहे, तर त्यांना जय गुजरात बोलायलाच लागेल ना. पण इथे इथे
मराठी-
मराठी अं, प्रत्येक ह्या महाराष्ट्रामध्ये मरा- मराठी प्रत्येक आली पा- आली पाहिजे. बाळासाहेब ठाकरे नंतर ना, अं, जर जर गाडा कोण सांभाळायचा असेल तर राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र येऊनच पुढे लढा देऊ शकतात. आणि महाराष्ट्राला हे गरज आहे की येणाऱ्या काळामध्ये जर ठाकरे ब्रँडच टिकला पाहिजे आणि टिकणारच. त्यासाठी प्रत्येक कोणी उत्तर भारतीय राहू दे, त्यांना मराठी आलीच पाहिजे. जर नस नसेल येत तर ते शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर उगाच विनाकारण एखादं दोन करून काही वेगळं कृत्य करू नये. तर आमचा एवढाच सल्ला आहे, हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कोणी राहील, कुठलाही उत्तर भारतीय, त्यांना मराठी अगोदर शिकावं आणि क- जे काही कृत्य करतील त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे मराठी काय आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय आहे ते दाखवल. आणि ठाकरे ब्रँड हा शेवटपर्यंत श्वासापर्यंत हा महाराष्ट्रामध्ये जिवंत राहिला पाहिजे आणि जिवंत राहणार आहे.
आणि एम एन एस चे जे कार्यकर्ता आहे, जे जे दादागिरी करतात, जे उत्तर भारतीला मारतात, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचे?
हम्म.
चुकीचे आहे काय आहे?
नाही, अं, त्यामध्ये दोन बाजू नाण्याच्या अशा आहेत की पहिली गोष्ट, जे उत्तर भारतीय आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र जे लोक आहेत तर अगोदर मराठी माणसाचा हक्क आहे, तर नंतर मग ते उत्तर भारतीय असेल, कोणी असेल, कुठल्याही देशातला असेल, तर पहिला हक्क हा मराठी माणसाचा आहे. तर दुसरी गोष्ट, तर ते बाहेरून लोंढे जे येतात त्यांना कळायला काही पाहिजे की बाबा आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, की मराठी माणसाच्या तोंडातला घास हिसकावून घेतो, अगोदर आपण धंदा पाणी करतोय, केलं पाहिजे, पण कायद्याला संविधानाला धरून केलं पाहिजे. उगाचच कोणातले मराठी माणसाला डिवचून ते धंदा करू नये आणि काहीतरी बोलून वेगळं डिवचू नये. ह्यासाठी त्या उत्तर भारतीयांचं खूप मोठं नुकसान त्यांनी त्यांच्या पायावर करून घेत आहेत.
पण जे मारतात ते चुकीचे आहे की काय?
नाही, अम, अ, जर त्यांनी चुकलं तर मारणं हे योग्य असं मी समजतोय. जर काही जर उगाचच मारहाण करत असेल तर ते कायदेशीर ते अ, एक चुकीची पद्धत आहे. जर उगाच मारत असेल तर, जर ते दोषी असेल तर मारणं ठीक आहे, तर चुकीचं जर बोलत असेल तर ते अवघड आहे. नाही, नाही, मला मुळातच सांगायचं आहे तर हा छत्रपती शिवाजी महाराजपासून आपला महाराष्ट्र हा देश हे महाराजपासून अगोदरपासून स्वराज्य निर्माण केलेलं आहे मुळातच. तर इथं बाहेर येऊन येण्याचं कारण हे देशातील संविधान अगोदर तुम्हाला मान्यता देतं. कोणताही व्यक्ती असू दे, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा, तर ते लोंढ कोणी असू दे त्यांना अधिकार देतो. त्यामुळे संविधान काय म्हणतं आपलं, कोणताही जर व्यक्ती येत असेल तर ते करून खाऊ दे आणि ते स्वतःच्या पायावर उभं होऊ दे. पण इथं येऊन दादागिरी आणि उत्तर भारतीयाची दादागिरी इथं मुळीच खपवून घेणार नाही. कारण का, जर त्यांना धंदा करायचा असेल तर मराठी शिकावंच लागणार आहे आणि मराठीतच बोलावं लागणार आहे. कारण का, जर त्यांनी मराठीत बोलले तर त्यांना उलट आमच्या मराठी माणसं त्यांना सपोर्ट करतील, जेणेकरून धंदा रुपये दहा रुपये ते वा- वाढू शकतील. ह्या पद्धतीने आम्ही महाराष्ट्र निर्माण सेवा असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, प्रत्येक गट तरी आम्ही त्यांच्या मागे राहू. पण त्यांनी व्यवस्थित महाराष्ट्राचे जे कायदे आहेत, जे कलमात, जे संविधान आहे त्यानुसार वागलं पाहिजे आणि त्यांच्यावर अन्याय होणार नाही हे आम्ही अपेक्षा जर त्यांनी व्यवस्थित धंदा केला तर.
हो, आज दिवाळीचा सण आहे आमचा, मराठी माणसांचा सण आहे आणि मला वाटतं महाराष्ट्राची का महाराष्ट्राला काळाची गरज आहे, म्हणून अं, महाराष्ट्रावर प्रेम करणारे मराठी माणसांनी एकत्र येणं पाहिजे आणि अं, जे परप्रांतीय आहेत ज्यांना महाराष्ट्राबद्दल खरं प्रेम आहे त्यांनी आतापासून जुडावं, नाहीतर त्यांनी मार्ग मोकळा आहे त्यांच्या. आम्हाला फक्त एवढंच बोलायचं की तुम्हाला हिंदी बोलता बोलायचं असेल बोला, मराठी येत नसेल तर नका बोलू, पण मराठीबद्दल तुम्ही जर चुकीचे वागणूक आणि चुकीचे काहीतरी स्टेटमेंट करत असाल ते खपवून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती तुम्हाला जपायला लागेल, एवढे विनंती. त्याबद्दल एकच बोलायचं की मराठी आमदार खासदार यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जय गुजरात बोलायला लागतंय याचा अर्थ कुठेतरी मराठी माणसाचं खच्चीकरण होत आहे नक्कीच. त्यामुळे मराठी आमदार खासदारांनी आतापासून सतर्क राहायला पाहिजे, स्वतःसाठी खड्डा खोदू नये, मराठी माणसाच्या मागे ठामपणे उभे राहा. पक्ष येतील जातील, कळलं की नाही, सत्ता बदल होईल, सत्ता जाईल, विरोधी पक्ष राहील नाही जाईल, ते सगळं राहील, ते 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 पण मराठी माणसासाठी एकजूट राहा. फक्त तुमच्या जातीसाठी कुठलं तरी आपण नगरसेवक म्हणजे नगरसेवक येतील तुमच्या जात गिरवी ठेवून, असं कुठं कुठे कृत्य करू नका, असं माझी विनंती.
आणि मराठी संस्कृती, मराठी भाषेचं महत्व तुम्ही काय सांगा?
मराठी आपण महाराष्ट्रामध्ये भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीय संस्कृती जपायलाच पाहिजे. कोणी असू दे, मग कुठला जाती धर्माचा असू दे, मग ते दिवाळीचे सण असू दे, गणपतीचे सण असू दे, दहीहंडी असू दे, या सगळ्या गोष्टी आपण अवलंबात यायला पाहिजे. त्यामुळे मराठी माणसाच्या खंबीरपणे सर्व जे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे राहतात त्यांनी संस्कृती अवलंबली पाहिजे.
तुम्ही इथे फक्त मराठीसाठी आहे, राज ठाकरे साठी आहे?
मी महाराष्ट्र मनसेनेचा पदाधिकारी आहे. मराठी माणसं पहिला मराठी माणूस, नंतर पक्ष, लक्षात घ्या. त्यामुळे मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही सगळं तत्पर राहायला पाहिजेत आणि सर्वांनी एकजूट राहायला पाहिजे.
एक एक लास्ट एकत्र येणार त्या अठरा वीस तुम्हाला काय सांगायचं?
अ, खूप अतिशय खूप चांगली गोष्ट आहे की दोन्ही दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, कारण की ही खूप वर्षापासून आणि जसं की मी बघतोय लहानपणापासून तर आतापर्यंत, तर मी खूप या गोष्टीमध्ये पहिले एवढं सक्रिय नव्हतो आणि आता या गोष्टीमध्ये सक्रिय व्हायला मला खूप म्हणजे आवड हो- निर्माण होती या गोष्टीची. आणि जसे की दोन्ही बंधू एकत्र येतात तर हे खूप स्वप्न होतं पहिले की मराठी माणसांचं की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि या महाराष्ट्राचे जे मराठी माणसं आहेत त्यांचं जे पण काही अडथळे निर्माण आणि जे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात त्यांच्यासाठी ते खूप हेल्पफुल आहे इन फ्युचरसाठी. आणि मराठी माणसाचा एक पाया ठसा एक खंबीरपणे उम- उमटवला जातो.
आणि जे हे हे काय
अं, जसं की मी हे माझ्या असं लक्षात आलं की ही जी आपली गांधी टोपी जी आहे, आपण जे अं, सुसंस्कृत अं, अं, जसं की आपण बघतोय की ही संस्कृती गावचे आपले जे वयस्कर ज्येष्ठ नागरिक आहेत तेच ही गोष्ट निर्माण करत आहे. त्यामुळे आपण मला असं वाटतंय की तरी आपण ही गोष्ट या माध्यमातून आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे.
त्याबद्दल तुम्हाला काही सांगायचं?
हे दोन्ही बंधू एकत्र येणार हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न आज अठरा वर्षानंतर साकार होत आहे. मला वाटतंय मराठी माणसाच्या मुद्द्यावर आज दोन बंधू एकत्र येते हे महाराष्ट्रासाठी आनंदाचे बाब आहे, एवढंच मी बोलू.
तुम्ही इथे मराठीसाठी येतोय या ते राज ठाकरे?
काय म्हणलं?
तुम्ही इथे राज ठाकरेसाठी येतोय या
आम्ही ठाकरे फॅमिलीसाठी आलो.
आणि उद्या एकनाथ शिंदेने जे मराठी अं, जे जे गुजरातीचा नारा गाजवला, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांनी आपला मराठीचा अभिमान बाळगावा एवढेच मी बोलेन, बाकी काही.
आणि महाराष्ट्रामध्ये जे उत्तर भारतीय व्यक्ती राहते त्याबद्दल
हा, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे.
आणि ज्यांना नाही येत त्यांना काय सांगायचं?
त्यांनी जिथं राहायचं आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे म्हटलं मराठी शिकलं पाहिजे, मराठीला सहकार्य केलं पाहिजे, एवढीच माझी.
तुम्हाला भाषाचा काही विरोध नाही ना?
तो अंकल बघत पण नाही तुम्हाला.
हा
तुम्हाला माणसाचा काही विरोध नाही, फक्त मराठी यायला पाहिजे असं तुमचं.
हो, मराठी आलं पाहिजे. महाराष्ट्रात आपली मराठी चालली पाहिजे.
हा गुरत्न आडवा करते आहे, गुरत्न सदावर्ते ना, हा गुरत्न आडवा करते आहे. हा जो गुणरत्न सदावर्ते जे नेहमी मराठी माणसाच्या विरोधात असतो ना, हा गुरत्न सदावर्ते आडवा करते आहे. बघा तुम्ही. आणि अशा माणसांना चाबूकनीच चोपला पाहिजे. चोपा याला.
ते विजय मेळावा पार पडतोय, तुम्ही हे प्रदर्शन केलंय, काय भावना?
आज खूप उत्सुकता आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे एकाच मंचावर अशी वज्रमूठ दोघांनी वरती केलेली आज खूप आन- फार वर्षांनी बघायचे. हे बघा, हे बघा, असे वज्रमूठ आणि या दोघांचे वज्रमूठ असे हातात असणार आहे. भल्या भल्यांचे ता- आज याच्यात घाम निघणार आहे आणि सन्माननीय राजसाहेब एकमेव पर्याय आहे आणि त्यांना उद्धव साहेबांना दोघांनी मिळून या महाराष्ट्राला वाचवायचं आहे. हे महाराष्ट्र द्रोही जे लागलेले आहेत, महाराष्ट्राला कीड, या किडेला एकमेव पर्याय ठाकरे बंधू. हे ठाकरे बंधू औषध त्यांना उपयोगात येणार आहे.
सत्ताधाऱ्यांकडून या मेळाव्याला पश्चाताप मेळावा उद्धव ठाकरेंनी जाहीर करावा असं म्हटलंय, काय सांगाल?
त्यांना जुलाब लागलेला आहे, तर जुलाबच्या गोळ्या म्हणजे ते बंद होण्यासाठी भारी भारी झालेला आहे. त्यांना भारी झालेला आहे, तर त्यांना काहीच होऊ नाही शकत. आणि आपल्या ज्या गोष्टीवरून आपला खूप मोठा विजय झालेला आहे. सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेले आहेत.